नमस्कार मित्रांनो, Maharashtra विधानसभेची निवडणूक एकाच टप्प्यात होणार असून वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे, तर तेवीस नोव्हेंबर रोजी त्याचा निकाल जाहीर होणार आहे. तर संपूर्ण Maharashtra ला पडलेला एकच प्रश्न, Maharashtra चा पुढचा मुख्यमंत्री कोण असेल आणि Maharashtra त कोणतं सरकार येईल, कोणतं येईल, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. मग बाजी कोण मारणार, महायुती का MahaVikasAghadi? कोणाचं पारडं जड आहे, कोण बाजी मारणार? EknathShinde यांनी जेव्हा बंड केलं आणि भाजपसोबत युती केली तेव्हा महाविकास आघाडीकडून त्यांच्यावर अनेक आरोप झाले आणि महाविकास आघाडीकडून असा सारखा दावा केला जात होता की हे सरकार टिकणार नाही. EknathShinde आणि फडणवीसांवर पण अनेक आरोप झाले. काही वेळाने AjitPawar सुद्धा यांच्यामध्ये सामील झाले आणि महायुती सरकार बनले. त्यामध्ये EknathShinde मुख्यमंत्री आणि DevendraFadnavis आणि AjitPawar हे उपमुख्यमंत्री बनले. यानंतर या तिघांवर विरोधकांकडून अनेक आरोप झाले, पण कुठेतरी असं वाटतंय की यावर या तिघांनी मात केली आहे. त्याचं कारण म्हणजे सरकारने मागल्या काही वेळात राबवलेल्या योजना, मग ती लाडकी बहीण योजना असो किंवा महिलांना एस टीचा अर्धा पास केलेला आहे, कामगार योजना असतील, अशा अनेक योजना महायुती सरकारने राबवलेल्या आहेत. एकंदरीतच काय तर महिला मतदारांना कॅप्चर करण्यात महायुती सरकार सक्सेसफुल झाले असं वाटतंय. पण यंदा या तीन महाशयांना आमदार होणं अवघड झालंय, कारण थोरल्या पवारांनी तशी फिल्डिंगच लावलेली आहे अशी Maharashtraभर चर्चा आहे. शरद पवारांच्या अनुभवापुढे त्या तिघांची जादू चालेल काय ते कमेंट करून नक्की सांगा. असो मित्रांनो, तुम्ही मात्र अवश्य मतदान करा, कारण की तुमचे एक एक मत खूप महत्वाचे आहे. आचार्य प्रशांत यांना एका व्यक्तीने एक प्रश्न विचारला होता की सगळेच राजकारणी एकसारखे असतात, तर मग मतदान कोणाला करायचं? तर त्यांनी या प्रश्नाचं खूप सुंदरपणे उत्तर दिलेलं होतं. ते म्हणाले की राजकारणात कोणच चांगलं नसतं, त्यातले त्यात कोण चांगला आहे त्याला तुम्ही मतदान करू शकता. मित्रांनो, कोणतीही पार्टी येईल यावर वाद घालून आपल्या जवळील लोकांशी आपले संबंध तोडू नका. मित्रांनो, एक म्हण आहे की आपल्या हाताची पाची बोटं एकसारखी नसतात, पण एक सत्य नक्कीच आहे, खाताना ते सर्व एकत्र होतात. म्हणजे मला काय म्हणायचं आहे ते तुम्हाला समजलंच असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा लोकांना निवडून द्या ज्यांनी तुमच्या मतदारसंघात विकास केलेला आहे. मतदानाचा हक्क बजावा, मतदान नक्की करा. धन्यवाद.